नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज मी शेव कशी बनवणार आहे ते बघा. सगळ्यांचे शेव बनवण्याचे प्रकार कसे वेगवेगळे असतात, तसेच मीही चकली आणि शेव छान चवदार आणि टेस्टी खमंग अशी बनवली आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल. चला तर आपण सुरुवात करूया. 600 ग्राम चणाडाळीचे पीठ, 1 चम्मच ओवा, अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ, मसाला जेवढा तिखट पाहिजे असेल तेवढा, अर्धा चम्मच बेकिंग पावडर. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व पाव वाटी तेल गरम करून त्यात ओतायचं. तेल गरम आहे म्हणून चम्मचनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मग हाताने सगळीकडे तेल लागेल असं व्यवस्थित पिठाला मिक्स करायचं आणि मी पाणी घालून मळून घ्यायचं. ना नरम ना कडक, मीडियम असं व्यवस्थित मळून घ्यायचं. आणि मग ज्या भांड्यातून आपण शेव काढणार आहे त्यात शेवयाची चकती बसवून त्याला आतून ऑइल लावून मग त्यात पीठ भरायचं. एका बाजूला गॅसवर कढई ठेवून त्यात तेल ओतून गरम करत ठेवायचं. गरम झालं की नाही हे बघण्यासाठी थोडंसं पीठ टाकून बघायचं. पीठ झटकन वरती आलं की समजायचं तेल गरम आहे आणि मग त्यात शेव पाडायची आणि व्यवस्थित मध्यम आचेवर तळायचे. जास्त तळत बसायचं नाही, नाहीतर ते करपले तरी कळणार नाही. शेवया तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, लवकर होतात. माझी शेव आणि चकली दोन्ही छान झाल्या, एकदम कुरकुरीत, असं एकदम कडक पण नाही नरम पण नाही, व्यवस्थित खुसखुशीत झाल्या आहेत. तुम्ही एकदा बनवून बघा, खूपच छान झाले आहेत, तुम्हालाही आवडतील. कसा वाटला माझा व्लॉग नक्की.